सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी सोमनाथ मेंडके यांची निवड करण्यात आली आहे.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी शिवानुभव मंगल कार्यालय इथं सायंकाळी 6 वाजता पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी सोमनाथ मेंडके यांची तर कार्यवाहपदी आकाश हरकुड यांची निवड करण्यात आली आहे. या बैठकीचं अध्यक्षस्थान ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे यांनी भूषवलं. आपल्या देशातील सर्वात प्रथम श्री शेटे यांच्या वाड्यात शुक्रवार पेठेत श्री गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात झाली. राष्ट्रपुरुष लोकमान्य टिळक हे सोलापुरात आले असताना या गणरायाचं दर्शन घेऊन त्यांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक उत्सवाचं स्वरूप दिलं. अशा ऐतिहासिक वारसा असलेल्या या मध्यवर्ती मंडळाला प्रशासनाकडून अपेक्षित सहकार्य मिळत नाही अशी खंतही काही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. दरम्यान यंदाच्या वर्षीपासून राज्य शासनानं या उत्सवाला राज्योत्सव म्हणून मान्यता दिली आहे आणि काही अनुदानाची योजना देखील राबवण्याचं योजलं आहे. दरम्यान या बैठकीत आपण दबावतंत्र खपवून घेणार नाही, सहकार्य द्या सहकार्य घ्या अशा नात्यानं सर्व खात्याच्या प्रशासनानं याची जाणीव ठेवावी असं सर्वानुमते ठरलं. जवळपास 300 ते 400 गणेश भक्त यावेळेस उपस्थित होते. यावेळी सर्व विश्वस्तांचा आणि मागील वर्षांच्या अध्यक्ष आणि यंदाच्या वर्षीचे अध्यक्ष यांचा मानाचा फेटा, शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर व भारतातला पहिला गणपती श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती यांच्या त्यांच्या आशीर्वादानं आज सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचं माझं अध्यक्षपद निवड झालं. 2025ला जे गणेशोत्सव साजरा होत आहे ते योग्य ते हे करून म्हणजे चांगल्या पद्धतीने करू आणि जे शासन दरबारी जे परवाने असेल, बाकीच्या अनेक आणि मंडळाच्या अनेक अडचणी असतील ते सर्वांना विश्वासात घेऊन मी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतो.
दरम्यान अन्य पदाधिकारी असे उपाध्यक्ष प्रवीण कोनापुरे, महेश मेंगजी, आनंद तालिकोटी, मल्लीनाथ सोलापुरे, गोवर्धन दायमा, दिलीप पाटील, किसन गर्जे, कार्याध्यक्ष गौरव जक्कापुरे, सहकार्यवाह संतोष आकोडे, समर्थ बंडे, कोषाध्यक्ष सोमनाथ शरणार्थी, कार्यालय प्रमुख संतोष खंडेराव, सहकार्यालय प्रमुख संतोष पताटे, विनायक घंटे, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद येरटे, सांस्कृतिक विभाग रवींद्र आमणे, विकेश सक्करगी, मिरवणूक प्रमुख भारत गोठे, श्रीकांत चितारी, आशिष उपाध्ये, आशिष देशेट्टी, अक्षय बिद्री, अनिल शहापूरकर, गिरीश शहाणे, विशेष महिला प्रतिनिधी सुमन मुदलियार, हेमा चिंचोळकर, लता फोटाणे, अंजली मंगोडेकर, वर्षा अतनुरे, कायदेशीर सल्लागार मंगला जोशी चिंचोळकर, बसवराज हिंगमेरे, प्रमुख सल्लागार विनायक महेंद्रकर, हिशोब तपासणीस जीजी बोरगावकर यांची यावेळी निवड करण्यात आली.